नमस्कार. आपल्याकडे कायदे मजबूत आहेत, परंतु कायद्याची अंमलबजावणी करणारे मजबूत नसून मजबूर असल्या कारणाने बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या कायद्यातून पळवाटा सोडतात. आपण पाहिलं असेल, आपल्याकडे I P C होता. I P C म्हणजे संपूर्ण भारतासाठी एक कायदा आहे, ज्याच्या कोणत्याही प्रकारचा गुन्हा असेल तर त्यासाठी शिक्षा करण्यासाठी. त्या जागेवर आता बी एन एस आला, म्हणजे भारतीय न्याय संहिता. ती शिक्षा त्या कलमानुसार गुन्हा नोंद झाल्यावर त्याची प्रक्रिया कशी चालली पाहिजे यासाठी सी आर पी सी होता. त्या सी आर पी सीच्या जागेवर आपल्याकडे आता बी एन एस एस आलाय, म्हणजे भारतीय नागरिक न्याय संहिता. आणि त्या प्रक्रियेमध्ये ह्या व्यक्तीनं गुन्हा केलाय हे सिद्ध करून दाखवण्यासाठी पुरावा कायदा होता, भारतीय पुरावा कायदा एकोणीसशे सॉरी अठराशे बहात्तरचा. त्या जागेवर आता भारतीय साक्ष्य अधिनियम आलाय. एक जुलै दोन हजार चोवीसला हे कायदे लागू झालेत, म्हणजे पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला या कायद्यांना राष्ट्रपतीची मान्यता मिळाली. ते कायदे एक जुलै दोन हजार चोवीसला लागू झाले, म्हणजे आता सात महिन्यापूर्वी ते लागू झालेत, बरोबर. तरी बऱ्याच लोकांना त्याच्याबद्दल माहीत नाही. तीनशे दोन असाच उल्लेख होतो बऱ्याचशा जबाबदार व्यक्तीकडनं. तीनशे दोनची जागा आता एकशे तीन न घेतली, याला सात महिने झाले. चारशे अडतीस जागा बी एन एस एसच्या चारशे ब्याऐंशी न घेतले, यालाही आता जवळपास सात महिने झाले. सध्या चर्चेत असलेला सर्वात महत्वाचा कायदा म्हणजे मकोका. त्याला काही जण मोक्का म्हणतात, ज्या म्हणजे ते मोक्का म्हणून फेमस आहे, पण मकोका असं म्हटलं जातं त्याला. सध्या खूप चर्चेत आहे. बरं, हे कायदा काय आहे हे आपलं जाणून घ्यायचं आहे. बरं, आपल्याकडे मी आता सांगितलं असं की I P C होता, I P C आता बी एन एस आलाय. मग बी एन एस असताना सुद्धा मकोका हा असा काय वेगळा कायदा आहे की ज्याची एवढी चर्चा होती किंवा मकोका लावल्याच्या नंतर बऱ्याचशा गुन्ह्यांना आळा घालू घातला जाऊ शकतो असं वाटतंय. तर याची सत्यता आपण एक थोड्या वेळात एक पाच मिनिटांमध्ये जाणून घेऊयात. एक तर हा कायदा का केला, एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या नंतर महायुती सरकार होतं, त्यावेळेस मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून गोपीनाथ मुंडे साहेब होते. त्यावेळेस म्हणजे त्यांच्या कायदा हे त्यांचं सरकार जायच्या वेळेस म्हणजे आधीच प्रक्रिया झाली होती, परंतु आपलं घटना कलम दोनशे पंचेचाळीस मध्ये प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया पार पाडून चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णवला हा मकोका कायदा अस्तित्वात आला, त्याची अंमलबजावणी झाली अध्यादेशाद्वारे आणि तेव्हापासून हा कायदा अस्तित्वात आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे की हा कायदा फक्त महाराष्ट्रातच आहे का असा कायदा, तर नाही. हा असा कायदा नंतर कर्नाटकनं सुद्धा केलेला आहे आणि दिल्लीनं सुद्धा केलेला आहे, म्हणजे दिल्लीमध्ये पण त्याची अंमलबजावणी आहे. म्हणजे आपल्याकडे पूर्वी टाडा होता, त्या टाडा जागेवर हा मकोका आला. थोडक्यात मकोका कायद्याचा पहिल्यांदा उद्देश काय आहे की हा कुणावर लावला जाऊ शकतो याच्याबद्दल आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे की हा उद्देश काय याचा. तर आपल्याकडे एकोणीसशे पंच्याण्णव ते मुंबईमध्ये गँगवार वगैरे असायचं, त्या काळामध्ये, आणि त्यावेळेस असंख्य भागात सगळीकडेच हे चालत असल्या कारणानं त्यावेळेस असं एक संघटित गुन्हे म्हणजे एक टोळी करायची, टोळीच्या प्रमुखाने किंवा टोळीतील सदस्यांनी गुन्हे करणं, यासाठी हा कायदा असा एक कायदा असावा म्हणून तो कायदा करण्यात आला होता. मग हा टोळी <clears throat> संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा किंवा त्याला प्रतिबंध कायदा असं म्हटलं जातं. आणि हा कायदा एक व्यक्ती किंवा व्यक्तीच्या संघना संघाने किंवा टोळी मिळून हे जर काही असे गुन्हे करत असेल, सराईत गुन्हे म्हणतो आपण याला, म्हणजे जसं की सीआरपीसी पहिलं होतं, त्याच्यात एकशे दहा मध्ये सांगितले सीआरपीसी, कारण ते चोरी करणे, सततची कृती करणे, खंडणी मागणे, खंडणी म्हणजे बलात्करण, की त्याला आपण काय म्हणतो, एक चोरीचाच प्रकार येतो एक, पण ते बलात्करण त्याला हा कायदेशीर शब्द आहे किंवा त्याला एक्स्टॉर्शन सुद्धा आपण म्हणतो, किंवा म्हणजे खंडणी. खंडणी मला थोडंसं आणखी भयान वाटतं. म्हणजे खंडणी आणि चोरीत फरक काय की दोन्ही एक दोन मिनिटात सांगायचं म्हणजे चोरी एका व्यक्तीची मालमत्ता दुसरीकडे सुपूर्द होते, म्हणजे दुसरीकडे जाते, आणि खंडणीमध्ये सुद्धा तेच प्रकार आहे. चोरीमध्ये आ चोर जाऊन चोरी करून घेऊन येत असतो आणि खंडणीमध्ये त्या व्यक्तीला धमकावलं जातं, अप्रत्यक्षरित्या, प्रत्यक्ष नाही. प्रत्यक्ष धमकावलं की झाली जबरी चोरी ती, त्याला धमकावून विशिष्ट मालमत्ता किंवा विशिष्ट कोणती स्थावर किंवा जंगम मालमत्ता आपण देण्यास भाग पाडतो. मग ती धमकी कोणती असेल त्याला, त्याला एखाद्या व्यक्तीला मारण्याची किंवा त्याला जीव मारण्याची किंवा त्याच्या एखाद्या आप्तांना म्हणजे जवळच्या व्यक्तीला इजा करण्याची धमकी देऊन विशिष्ट मालमत्ता घेणे, याला म्हणतो आपण खंडणी किंवा बलात्करण म्हणतो याला. तर मग खंडणी, अपहरण किंवा जबरी चोऱ्या किंवा हे जे सराईत टोळे आहेत किंवा सराईत गुन्हे करणारे व्यक्ती आहेत, हाफ मर्डर करणे म्हणजे त्याला खुनाचा प्रयत्न, अटेम्प्ट टू मर्डर म्हणतो आपण त्याला, किंवा मर्डर करणे, हे अशा प्रकारचे जे काही गुन्हे आहेत, अशा प्रकारचा गुन्हा करणारा संघटना म्हणजे टोळी किंवा त्याचे काही सदस्य हे एक व्यक्ती किंवा अनेक व्यक्ती म्हणून करत असतील. बघा, म्हणजे या एक व्यक्तीने केलं तरी मोक्का लागतो आणि अनेक व्यक्तीने केला तरी मोक्का लागतो. पण का तर आयपीसी असताना मोक्काची गरज का पडली? तर मोक्कामध्ये विशिष्ट तरतुदी ज्या आयपीसी मध्ये आहेत, त्या तरतुदी आयपीसी मध्ये आहेत, त्याला थोडीशी सुधारणा करणे त्याच्यामध्ये किंवा त्याच्यातल्या तरतुदी कडक करण्यासाठी हा कायदा करण्यात आला. म्हणजे MCOCA कायदा हा खूपच डेंजर आहे असं पण नाही, त्याच्यात बी आहेत बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत. मग याच्यामध्ये आपण एक दोन मिनिटांमध्ये मी तुम्हाला यातल्या काही गोष्टी सांगतो की एक <clears throat> उद्देश काय होता, संघटित गुन्हेगारी नियंत्रणात आणणे. म्हणजे आपण ऐकलं, तुम्हाला माहित असेल सर्वसाधारण तरतुदी, जर कोणत्याही प्रकारचा एखादा खून केला एखाद्या व्यक्तीनं, खुनाचा प्रयत्न केला तर जवळपास तीन महिने बेल होत नाही असं तुम्ही ऐकलं असेल नॉर्मली. म्हणजे त्याला नव्वद दिवसामध्ये त्याला पीसीआर एम दिली जाऊ शकते नव्वद दिवसापर्यंत, म्हणजे त्याला कस्टडीमध्ये ठेवला जातो. आणि जर नव्वद दिवसात जर तपास पूर्ण होत नसेल पोलीस अधिकाऱ्यांकडनं तर त्या व्यक्तीला जामिनावर मिळणार, मुक्त होण्याचा अधिकार प्राप्त होतो, त्याला जामिनावर सोडलं जातं. आणि इतर प्रकरणांमध्ये दोन महिने म्हणजे साठ दिवसांमध्ये व्यक्ती म्हणजे खून सोडून किंवा हाफ मर्डर सोडून इतर प्रकरणामध्ये एखादी व्यक्ती म्हणजे पाच सात वर्षा शिक्षेस पात्र अपराध केला त्याचा आरोप असेल त्या व्यक्तीला साठ दिवसानंतर जामिनाचा अर्ध म्हणजे हक्क प्राप्त होतो.
तर मकोका कायद्यामध्ये ही एक तरतूद वेगळी केली आहे. तसंच आपल्याकडे सीआरपीसी ला पहिलं बघा, म्हणजे वेगळे पण काय याच्यामध्ये सीआरपीसी होता पहिला, त्या जागी आता बीएनएसएस आला, म्हणजे भारतीय नागरिक न्याय संहिता. तर अटकपूर्व जामीन तुम्ही ऐकलं असेल, त्या सीआरपीसीच्या चारशे अडतीस नुसार अटकपूर्व जामीन दिली जायची. म्हणजे एखाद्या व्यक्तीला अजामीनपात्र गुन्ह्यामध्ये अटक होण्याची आशंका वाढत असेल, शंका शक्यता असेल, तर तशा व्यक्तीला त्याला आधीच सत्र किंवा उच्च न्यायालयात जाऊन जामीन घेता येऊ शकतो आणि जामीन तरतूद घ्यायची. जर एखाद्या व्यक्तीला अटक केली तर लगेच सोडून द्यायचं, अशी त्याची तरतूद असते. मग त्या ती तरतूद मकोकामध्ये लागू नाहीये. म्हणजे अटकपूर्व एखाद्या व्यक्तीला मकोका अंतर्गत जर अटक झाली असेल किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल झाला तर त्या व्यक्तीला अटकपूर्व जामीन लागू होत नाही. जसं की अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल असेल तरी चारशे अडतीस लागू व्हायचं नाही. त्या जगात म्हणजे चारशे ब्याऐंशी घेतली. म्हणजे हा मकोका कायद्यानुसार गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीला चारशे ब्याऐंशी कोणतं भारतीय नागरिक सुरक्षा संहिता ह्याचा कलम लागू नसतं, म्हणजेच तुम्हाला अटकपूर्व जामीन घेता येत नाही. तसंच आपण जे म्हटलं की बघा सीआरपीसीचं आपल्या पहिलं कलम होतं सत्तावन्न मध्ये जी तरतूद होती <clears throat> की एखाद्या व्यक्तीला अटक केलं असेल तर चोवीस तासात न्यायालयात हजर करायचं, मग ती पुढची प्रोसेस. इथं या बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे तुम्हाला जामीन मिळण्यासाठी जे आपले तीन महिन्यांनी मी सहा सॉरी सहा महिन्यांनी मी सॉरी दोन महिन्यांनी नव्वद दिवस म्हणजे तीन महिन्यात सांगितलं, तर मकोका अंतर्गत एखाद्या व्यक्तीला जामीन घ्यायचं असेल तर म्हणजे त्याला जवळपास तीस दिवस नाही तर एकशे ऐंशी दिवसापर्यंत म्हणजे सहा महिन्यापर्यंत त्याला मध्येच ठेवलं जाऊ शकतं, म्हणजे जामीन होत नाही अशा तरतुदी आहेत. हे वेगळेपणे जर असं म्हणजे त्या व्यक्तीला मध्ये ताब्यात ठेवून पीसीआर देऊन त्याच्याकडनं गुन्ह्याची उकल करून घेणे किंवा अशा गुन्हेगार व्यक्ती आहेत या गुन्ह्या व्यक्ती या गुन्हेगार करणाऱ्या अशा गुन्हा करणाऱ्या व्यक्तींना मोकळं सोडून म्हणजे लगेच न्यायालयातून बाहेर काढायचं, म्हणजे त्याला जेलमधून बाहेर काढायचं आणि जामिनावर बाहेर सोडायच्या, मग ते अजून अनेक गुन्हे गुन्हे करणार, म्हणून यासाठी विशेष कडक तरतुदी असावं म्हणून हा मकोका कायदा आणला. हे मकोका कायदा आणि या मकोका कायद्यामध्ये आपल्याला मग महत्वाची काही कलम आहेत. याच्यामध्ये जर आपण पाहिलं याचा काही उद्देश सांगितले मी तुम्हाला, ठीक आहे, की ज्यावेळेस हा याचा उद्देश काय होता, एक तर मी तुम्हाला सांगितलं हा कोणावर लागला जाऊ शकतो, मग कोणावर पण लावला जाऊ शकतो का, कोणावर लागतो किंवा लावला जाऊ शकतो, ठीक आहे. आपल्याला हा एक प्रश्न पडतो याच्यामध्ये, ठीक आहे. तपास तपास कोण करू शकतो, त्याच्यामध्ये नंतर आपला जामीन ह्याच्यामध्ये कधी मिळतो, काय मिळतो किंवा नाही, हा एक प्रश्न इथं पडतो आपल्याला. त्यानंतर शिक्षा काय होते, ठीक आहे. आणि याच्यामध्ये आणखी एक असा प्रकार आहे, याच्यामध्ये काही महत्वाची कलम आहेत बघा, की मग एखाद्या विशिष्ट आरोपीला लावला जाऊ शकतो का. आता तुम्ही ऐकलं असेल की काही प्रकरणामध्ये की एखाद्या लोकसेवकाला सहआरोपी करा. लोकसेवक म्हणजे कोण, कोणताही एखादा शासकीय अधिकारी असेल किंवा शासनाच्या वतीने कार्य करणारा अधिकारी, उदाहरणार्थ पोलीसमध्ये पकडलं आपण तर पोलिसांनी किंवा कोणत्याही लोकसेवकांनी जर त्या गुन्ह्यामध्ये त्या व्यक्तीला, गुन्हेगार व्यक्तीला गुन्हा घडण्यापूर्वी किंवा गुन्हा घडल्यानंतर जर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहकार्य केलं असेल तर त्या व्यक्तीवर सुद्धा मकोका अंतर्गत कारवाई करता येते, म्हणजे त्यांना सुद्धा लावता येतं, पण त्यांना शिक्षेची तरतूद कमी थोडी वेगळी आहे, त्यांना शिक्षा थोडी वेगळी आहे. लक्षात ठेवायचं. इथं एक तर हा कोणाला लावला जाऊ शकतो, तर आपल्याकडे बघितलं आपण आयपीसी, मी तुम्हाला आधी सांगितलं की जे आयपीसी आहे त्या आयपीसी मध्ये ज्या तरतुदी आहेत त्या कमी होत्या. पण हा जर आयपीसी नुसार, आता मी आयपीसी म्हणतो कारण हा पूर्वीचा आयपीसी होता, आयपीसी नुसार ठीक आहे, एकतर खंडणी आपण म्हटलं याच्यामध्ये खंडणी असेल, ठीक आहे, अपहरण असेल किंवा जबरी चोरी करणार, जबरी चोरी होत असेल किंवा चोरी असेल किंवा तत्सम गुन्हे असतील, सराईत गुन्हे म्हणू आपण त्याला, या अंतर्गत हा गुन्ह्या अंतर्गत जर एखाद्या व्यक्तीला मागील दहा वर्षामध्ये कोणत्याही व्यक्तीवर अशा या प्रकारचा गुन्हा केला असेल एखाद्या व्यक्तीनं, किती मागील दहा वर्षामध्ये या गुन्ह्यामध्ये तीन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षेस पात्र अपराध केल्याचा दोषारोपपत्र एखाद्या विशिष्ट न्यायालय म्हणजे न्यायालयासमोर दाखल असेल, म्हणजे आयपीसी नुसार तीन वर्षापेक्षा जास्त शिक्षा पात्र अपराध कोणता, या प्रकारचा अपराध एखाद्या व्यक्तीने केलेला आहे आणि त्या व्यक्तीवर पहिल्या न्यायालयासमोर हा खटला आहे, ते दोषी ठरलं त्याला अशा व्यक्तीला, ठीक आहे, तर त्या व्यक्तीवर पुन्हा त्याने असा गुन्हा केला असेल, म्हणजे मागल्या दहा वर्षापासून, बरं मागल्या दहा वर्षाचा विचार करायचा आहे, याच्यात जर त्याला दोषी ठरलं आणि त्याने म्हणजे परत त्याने असा कुठला अपराध केला असेल, गुन्हा केला असेल, तर त्यावेळेस ते काय होतं की त्याला मकोका लावला जाऊ शकतो, म्हणजे मकोका अंतर्गत त्याच्यावर पुन्हा कारवाई करता येऊ शकते. मग इथं हे आयपीसी नुसार तीन किती शिक्षा, तीन वर्ष शिक्षा पात्र अपराध पात्र अपराध याचं दोषारोप पत्र न्यायालयासमोर आलं असेल तर ठीक आहे, न्यायालयासमोर असं आलं असेल तर परत त्या व्यक्तीला याच्यावर मोका लावला जाऊ शकतो. किती, दहा वर्ष, पाठीमागच्या दहा वर्षात, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे हे तुम्हाला आपल्याला काही परीक्षा द्यायची नाही याच्यावर, पण तुम्हाला माहिती असावं की या अशाच लोकांवर लावला जातो, उठसूट कुणावर लावलं जाऊ शकत नाही. बरं, याच्यावर लावायचा म्हटलं तर डायरेक्ट कुणा कोणी म्हटलं की आपलं पोलीस डायरेक्ट लावू शकत का, तर नाही. याच्यामध्ये महत्वाची गोष्ट कशी बघा, आता तपास करायचा असेल ना, आधी आधी तपास करण्यासाठी सांगतो मी, इथं तपास करायचा असेल त्यावेळेस इथं डी I G असतं बघा आपल्याकडे, म्हणजेच काय याला पोलीस विशेष पोलीस महानिरीक्षक उपमहानिरीक्षक, सॉरी पोलीस उपमहानिरीक्षक, म्हणजे हे पोलीस उपमहानिरीक्षक म्हणजे कसं असतं, परिक्षेत्र असतात आपल्याकडे. आता समजा संभाजीनगर परिक्षेत्र आहे, पुणे परिक्षेत्र आहे, पुणे कोल्हापूर परिक्षेत्र सॉरी नांदेड परिक्षेत्र आहे, मग एका परिक्षेत्रात पाच सहा आयुक्त जिल्हे असतात किंवा चार पाच जिल्हे असतात, तर या जिल्ह्यातले एस पी असतात, या जे काही एस पी असतील तेवढे. आता कोल्हापूर परिक्षेत्र म्हटलं आपण, सोलापूर, पुणे ग्रामीण, सातारा, सांगली आणि कोल्हापूर हा सगळा भाग त्या डीआयजीच्या अंदर असतो. म्हणजे या दर्जाचा अधिकारी, लक्षात ठेवा दर्जा कोणता आहे, डीआयजी दर्जाच्या अधिकाऱ्यांनी काय केले पाहिजे, त्यांनी तिथं त्याला परवानगी दिली पाहिजे, म्हणजे यांच्या परवानगी पाहिजे आधी, तेव्हा हे पोलीस काय करू शकतात, यांच्या परवानगीनुसारच ते लावू शकतात. आणि जर न्यायालयानं दखल घ्यायची असला, लक्षात घ्या, न्यायालयानं दखल घेण्यासाठी अप्पर पोलीस महासंचालक म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, ए डी जी, यांची परवानगी पाहिजे, लक्षात ठेवायचं.
यांच्या परवानगीनुसार न्यायालय दखल घेते या अपराधांची आणि याची परवानगी म्हणजे या तपास करायचा असेल याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून तर डीआयजीच्या लेवलच्या अधिकाऱ्याने, याच्यापेक्षा कमी नसलेल्या अधिकाऱ्याने काय केलं पाहिजे, इथं परमिशन दिली पाहिजे. आणि इथं तपास करताना तपास कोण करू शकतो, तर इथं तपास करण्यासाठी प्रत्यक्ष तपास कोण करू शकतो, तर किमान डीवायएसपी दर्जाचा अधिकारी पाहिजे, तर किमान डीवायएसपी. आता हे का माहिती का, म्हणजे इथं आपण नाही का माझी गाडी पकडली, आपल्या कोणतरी कॉन्स्टेबलला फोन केला मला सोडून द्या, इथं वरिष्ठ दर्जाचे अधिकारी सगळे, इथं कोणी कोणाचं ऐकणार नाहीये. हा प्रकार असा प्रकारामधला तपास गंभीररित्या व्हावा आणि वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत व्हावा म्हणून हे सगळे इथं प्रकार टाकलेत. आणि याच्यानंतर हे तपास प्रक्रिया चालते, तपासामध्ये काही विषय झालं, ते सिद्ध झालं, ज्या क्रायटेरियामध्ये बसत असेल तर मकोका अंतर्गत पुढची कारवाई होते, अन्यथा न्यायालयामध्ये सुद्धा ते फेटाळलं जाऊ शकतं. न्यायालयामध्ये लागू लावला मोका तर ते लागलंच असं नाहीये. आणि पुढे मग जामीन त्यांना मिळतो का, तर नाही, हा जवळपास एकशे ऐंशी दिवसापर्यंत ते मध्ये राहू शकतात. म्हणजे त्यांना पोलिसांना तपास करण्यासाठी इथं एवढ्या दिवसांसाठी ते त्यांना बंदिस्त करून ठेवू शकतात. पीसीआर एवढा मिळाला इतक्या दिवसांचा, म्हणजे जवळपास सहा महिने त्यांना पोलीस कस्टडीमध्ये ठेवलं जाऊ शकतं. हे आपल्या आयपीसी मध्ये याच्यामध्ये फरक हाय, हा फरक आहे. ठीक आहे, म्हणजे या फरकांमुळेच ते मकोका थोडासा डेंजर आहे. <clears throat> मग शिक्षा काय याच्यामध्ये आणखी एक हा आपला प्रश्न पडतो, शिक्षा काय असू शकते याच्यामध्ये, तर आपल्याकडे शिक्षेच्या दरम्यान एक कलम तीन आहे याच्यामध्ये आणि कलम चार, कलम तीन चार मध्ये कलम एक तरतूद विशिष्ट आणि कलम तीन मध्ये पाच सहा शिक्षा जवळपास. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं किंवा त्या व्यक्ती समूहानं म्हणजे टोळीनं जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू शिक्षा मृत्यू घडून आणला असेल तर मग त्या लोकांना शिक्षा काय, म्हणजे मकोका अंतर्गत जर कारवाई करायची असेल तर त्यांना शिक्षा काय, तर त्यांच्या शिक्षेसंदर्भात तरतुदी केलेल्या आहेत आपल्याकडे. आणि याच्यामध्ये आपलं विशिष्ट एक कलम टाकले जे मी तुम्हाला सांगितलं विचार. मग <clears throat> कोणती व्यक्ती या गुन्ह्यामध्ये एखाद्या व्यक्तीकडे जर मरण पावले असेल तर त्यासाठी शिक्षा सांगितली, म्हणजे पहिली शिक्षा तर त्याला तर मृत्यूदंड होऊ शकतो. म्हणजे एखादी व्यक्ती मरण पावले आणि त्या व्यक्ती म्हणजे मृत्यू झालाय आणि त्याला मोक्का अंतर्गत त्यांच्यावर त्या गुन्हेगारावर मकोका लावला असेल तर त्या व्यक्तींना सुद्धा मृत्यू शिक्षा दिली जाऊ शकते. अर्थात त्याला आपण फाशी म्हणतो, फाशी शिक्षा दिली जाऊ शकते किंवा जन्मठेप सुद्धा दिली जाऊ शकते जर त्याचा मृत्यू झाला असेल तर अशा कंडिशनमध्ये. आणि त्यांच्यावर पुन्हा अधिक एक लाख रुपये दंड लावला जाऊ शकतो, म्हणजे कलम तीन मध्ये शिक्षा. आणि इतर कोणता अपराध असेल तर त्यासाठी सुद्धा इथं दंडाची किंवा शिक्षेची तरतूद आहे पाच वर्षे ते आजन्म कारावास. म्हणजे आपण याच्यामध्ये कलम हे तीन मध्ये पाहू शकतो. तीन मध्ये बऱ्याच शिक्षा आहेत. एक याच्यामध्ये पहिली आणि दुसरी अशी आहे, इथं मृत्यू शिक्षेस पात्र अपराध आहे म्हणजे काय याला होऊ शकतं, आपण याला फाशी म्हणतो. ठीक आहे, ही पण शिक्षा आहे जर त्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल कोणत्या समोरच्या पीडित व्यक्तीचा. इथं इतर अपराध असेल तर इतर पाच वर्ष पासून शिक्षा होते ते कितीपर्यंत, अजन्म कारावास म्हणजे मरेपर्यंत जन्मठेप, अजन्म कारावास, अधिक पाच लाख रुपये दंड.
ठीक आहे, ही शिक्षा याच्यामध्ये इथं सांगितलं, लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये आणखी तरतुदी अशा विशिष्ट शिक्षेच्या तरतुदी केल्यात काय की बघा, जर इथं दुसरा हे दोन नंबर तरतूद आली पुढे, तीनला ही पहिली ही दुसरी, जो सदस्य असेल, संघटित गुन्हेगारांचा सदस्य असेल किंवा त्याला कोणी अप्रेरणा देत असेल, प्रयत्न करत असेल, ठीक आहे, प्रयत्न करत असेल किंवा अपप्रेरणा देत असेल. अपप्रेरणा म्हणजे कोण, लांबून एखाद्या व्यक्तीला काय करणे की एखाद्या व्यक्तीचं कृत्य करण्यास भाग पाडणे, म्हणजे मी इथूनच दुसऱ्याला फोनवर सांगतो की कर एखादी कृती, तर अशा व्यक्तीला सुद्धा इथं यांच्यासाठी शिक्षा तरतूद आली. आता याच्यामध्ये तुम्हाला जर पाहायचं म्हटलं तर कॉमन शिक्षा बऱ्याचशा चिथावून देणे किंवा समर्थन कोणी करत असेल, समर्थन सुद्धा केलं तर या व्यक्तींना शिक्षा किती, किमान पाच वर्ष, ठीक आहे, ते जन्मठेप इथपर्यंत शिक्षा होऊ शकते, जन्मठेप अधिक पाच लाख रुपये. म्हणजेच इथं मला एक सांगायचं काय याच्यामध्ये एक लक्षात घ्या, जर एखाद्या व्यक्तीवर आरोप आहे समजा काय की एखाद्या व्यक्तीनं अप्रेरणा दिली, चिथावणी दिली, त्याला मोक्का लावला, मकोका लावला आणि चिथावणी दिली म्हणून त्याच्यावर आरोप आहे मकोका अंतर्गत, तर लक्षात ठेवा त्या व्यक्तीला किमान पाच वर्षे शिक्षा होऊ शकते आणि जन्मठेप सुद्धा होऊ शकते. गुन्ह्याचं गांभीर्य कसं आहे न्यायालय ठरवतं. बरं, या न्यायालय ट्रायल कुठे चालते याची? सत्र न्यायालयामध्ये. सत्र न्यायालय म्हणजे काय, त्याला विशेष न्यायालय म्हणून घोषित केलं सत्र न्यायालय, आणि ते सत्र न्यायालय म्हणजे जिल्हा न्यायालय असतं. फक्त त्यांना काय की जी रोजचा समजा मी इथं न्यायाधीश असेल आणि मला आयपीसी नुसार माझ्या समोर गुन्हा आला, प्रकरण आलं एखादं, तर मी आयपीसी तरतुदीनुसार निर्णय देत असतो आणि माझ्यासमोर तसेच प्रकरण आलं पण मोक्का अंतर्गत आलं तर मी मोक्का कायद्यातल्या तरतुदीनुसार शिक्षा सुनावत असतो. असा हा प्रकार असतो. तेच व्यक्ती असतात, ते न्यायाधीश तेच असतात. बघा, सत्र न्यायालय न्यायालयालाच विशेष न्यायालय म्हणून दर्जा दिला असतो, म्हणजे त्या प्रकरणापुरतं सत्र न्यायालय विशेष न्यायालय म्हणून काम करत असतं आणि तिथले न्यायाधीश किंवा अत्तर अप्पर अतिरिक्त सत्र न्यायाधीश, त्याला अप्पर सत्र न्यायाधीश सुद्धा म्हणतो आपण, किंवा न्यायाधीश सत्र न्यायाधीश यांच्या समोरच एक खटला चालवला जातो. आणि एक खटला चालवताना विशेष सरकारी अभियोक्ता असतो. विशेष सरकारी अभियोक्ता म्हणजे काय, वकील, सरकारी वकील. कोण? विशेष सरकारी, ज्यांनी दहा वर्षे किमान वकिली केली आहे. बघा, दहा वर्ष किमान वकिली केली असेल असा अनुभव असणारा अशा व्यक्तीलाच तिथं सरकारी वकील म्हणून नियुक्त केलं जातं आणि त्या व्यक्तीनेच खटला लढवायचा असतो तो. म्हणजे याच्यामध्ये आणखी एक तरतूद अशी की ऐरा गैरा वकील उभा नाही करायचा, ज्याला प्रचंड अनुभव आहे किंवा दहा वर्ष त्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे अशाच व्यक्तीला विशेष सरकारी अभियोक्ता म्हणून नियुक्त केलं जातं आणि सत्र न्यायालयापुढे हा प्रकरण चालतं. याच्या विरोधात अपील सुद्धा करता येते. कुणाकडे करायचं? आता सत्र न्यायालय म्हणजे सर्वोच्च न्यायालय, कुठलं? स्थानिक लेवलचं, म्हणजे जिल्हा स्तरापर्यंत. याच्यावरचं अपील डायरेक्ट असतं उच्च न्यायालयाकडे, म्हणजे अपील करता तर काही येतं कुणाकडं? उच्च न्यायालयाकडे अपील करायचं असतं. याच्यामध्ये ह्या जर पाहिलं आपण तर आता याच्यात तुम्ही इथं एक महत्वाची गोष्ट घटना अशी आहे, याच्यामध्ये जवळपास पाच प्रकार शिक्षा सांगितलं आपल्याकडे. ठीक आहे, आता संघटित गुन्हेगारी सदस्य सदस्य असेल तसा प्रयत्न करेल तर त्यालाही शिक्षा, म्हणजे हे कॉमन बघा, पुढे तिसरा एक प्रकार आहे, पुढे चौथा एक प्रकार आहे, वेगवेगळ्या शिक्षा इथं सांगितलं तीन मध्ये. मग सगळे शिक्षा काय सेम आहे याला, पाच वर्ष, पाच वर्ष ते जन्मठेप, म्हणजे सगळीकडे ही शिक्षा याच प्रकारची आहे. पहिली शिक्षा आहे फक्त ही मृत्यू शिक्षा, म्हणजे यानुसार फाशी शिक्षा सुद्धा होऊ शकते, यानुसार किमान पाच वर्ष शिक्षा सुद्धा होऊ शकते, यानुसार जन्मठेप सुद्धा होऊ शकते. पण या कायद्यानुसार आरोप म्हणजे ज्या काही आरोपी आहे त्या व्यक्तीला किमान पाच वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा होते, पाच वर्षापेक्षा खाली होत नाही आणि जन्मठेप किंवा मृत्यूदंड सुद्धा शिक्षा होऊ शकते. याच्यामध्ये जसं आपण इथं पाहिलं सगळ्या प्रकरणामध्ये पाच लाख किमान दंड आहे, द्रव्यदंड हे सुद्धा आहे, एक्स्ट्राच आहे. आणि याच्यामध्ये आणखी एक तरतूद, विशेष तरतूद बघा, जर लोकसेवकाने केला असेल, लोकसेवक, आता मी तुम्हाला आधी सांगितलं, लोकसेवकाने जर हा गुन्हा केला असेल किंवा सहकार्य, सॉरी लोक लोकसेवकाने सहकार्य केलं असेल गुन्ह्यामध्ये, सहकार्य कधी केलं असेल, गुन्हा घडल्या नंतर किंवा आधी, आधी किंवा नंतर जर एखाद्या लोकसेवकाने यात सहकार्य केलं असेल तर लोकसेवकाला सुद्धा कलम चार प्रमाणे कलम चार प्रमाणे शिक्षा याला, ठीक आहे, तीन वर्षापर्यंत, ठीक आहे, अधिक दंड, अशी यांना पण शिक्षा सांगितली. मग मकोका कायदा काय आहे, तर मकोका कायद्यामध्ये महत्वाच्या गोष्टी येतं. एकोणीसशे नव्याण्णवचा हा कायदा, यानुसार जामीन मिळत नाही लवकर. दुसरी गोष्ट, विशेष सरकारी न्यायालय, विशेष न्यायालय स्थापन केलं असतं, फास्ट ट्रॅक, थोडक्यात फास्ट ट्रॅक मध्ये केस चालली जाते अशी. नंतर वकील हा दहा वर्ष अनुभव असणारा, किमान दहा वर्ष अनुभव असणाऱ्या व्यक्तीला वकील म्हणून नियुक्त केलं जाऊ शकतो. अशा व्यक्तींनी गुन्हा केला असेल त्यांना म्हणजे शिक्षा जास्त आहे, किमान पाच ला पाच वर्ष ते मृत्यूदंड शिक्षा आहे, यांना बेल मिळण्याचा अधिकार किंवा हे जामिनावर सुटले जात नाही येत लवकरात लवकर. आणि हा गुन्हा म्हणजे कोण कुणावर लावला जाऊ शकतो, आपण याच्यामध्ये एक पाहिलं या तरतुदी इथं, ठीक आहे. तर लक्षात घ्यायचा, ही खूप हे पण किचकट प्रक्रिया आहे, किचकट प्रक्रिया आणि याच्यामध्ये शिक्षा पण जास्त आहे. आणि हे का केला एवढा अट्टहास, तर हे संघटित गुन्हेगारी मोडून काढणे या उद्देशापायी हा कायदा करण्यात आला होता. आणि हा कायदा कधी एकोणीसशे नव्याण्णव पासून अस्तित्वात आहे, अनेक राज्यांमध्ये बी हा पुढे कायदा लागू केला. त्यामुळं एकच मी म्हणजे सांगायचं तात्पर्य की या कायद्यामध्ये हा कायदा काय आहे किंवा कायद्याचं नॉलेज आपल्या सर्वसामान्य प्रत्येकाला असलं पाहिजे. आता हा मकोका चर्चा आला म्हणून सगळ्यांना कळाला, आपल्याकडे कायदे झालेत, परंतु मी सुरुवातीला सांगितलं सर अंमलबजावणी आणि त्याच्यातल्या पळवाटा, त्यामुळे तेवढं वचक निर्माण होत नाहीये. पण प्रत्येकाने कायदा शिकला पाहिजे. कायद्यानुसार जर तुम्हाला कायदा माहिती आहे की बाबा मी एखादी कृती केली तर यानुसार मला शिक्षा काय होऊ शकते किंवा मी केलेला गुन्हा आहे, तर ती व्यक्ती अशा गोष्टी करायला धजावणार नाही. म्हणजेच आपण नववी दहावी अकरावी बारावी पर्यंतच हे कायदे शिक्षण पाहिजे आपल्याला सरकारना. कुठं नववी पासून बारावी पर्यंत एक विषय लॉ पाहिजेच. ज्या वेळेस त्या लेकरांना तिथंच कळल की मी जर चोरी केली कुणाची तर मला तीन वर्ष शिक्षा होते, तर ते पुढं कधीच त्या मार्गाला जाणार नाही.
त्याला जर माहिती मी कोणा छेडखानी काढली तर मला शिक्षा आहे, हे जर त्यावेळेस त्या बालवयात त्या लेकरांना कळालं तर ते पुढे गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळणारच नाहीत. म्हणून ही आपली शिक्षण व्यवस्था पहिली गोष्ट बदलली पाहिजे. याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी चेंज केल्या पाहिजेत, जेणेकरून बालवयातच आपल्या मनावर जर परिणाम झाले, संस्कार घडले त्या पद्धतीचे, तर आपण स्वतःहून त्या मार्गाने जाणार नाहीत, सगळ्यांचं स्थान कमी होऊन जातो. हे कायदे आपण तिथंच शिकले पाहिजेत, आपल्या पिढींना तिथंच शिकवले पाहिजेत. हे MCOCA कायदा काय होता हे आपण शॉर्टकटमध्ये जाणून घेतलं. थांबूयात आपण इथं. Thank you so much.